तर एक महत्त्वाची बातमी, अहिराणी गायक जगदीश संदानशिव आणि त्यांच्या सासरच्यांमध्ये झालेल्या हाणामारीचा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. मुलीचा छळ सुरू असल्याच्या कारणावरून जगदीशला सासरच्यांनी जाब विचारला तेव्हा वाद वाढला आणि हाणामारीला सुरुवात झाली. दरम्यान दोन्ही कुटुंबांनी परस्परांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. नरडाणा पोलीस या संदर्भात पुढील तपास करतायत. गायक जगदीश यांच्यावर पत्नीच्या छळाचा आरोप आहे. दोन्ही कुटुंब या ठिकाणी आपापसात भिडल्याचं दिसलंय. या प्रकरणी पोलिसांनी आता तपास सुरू केलाय.
केला तर.